तो बघा, तिरबो मासो गावलो आता. चांगलीशी वाघी गावली. चला, चौथो टायगर प्रॉन्स. हे बघा. उल्लू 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 उल्लू. तर नमस्कार मंडळी, मी तुषार भगत आणि Kokancha Vishwa या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत असा. तर आज आम्ही परत चाललो कुर्ले धरूक आणि हे माझे वडील. खंय जातो आपण?
चला, कुर्ले खेकडे पकडू.
इकडे धरूक जातो. चला. तर आता आम्ही आग्रार पोचतलो. आज जरा काळोख जास्त पडलो कारण आमका येऊक जरा उशीर झालो. 15 ते 20 मिनटं आम्ही आज लेट इलो. आता 6:50 झालेत, संध्याकाळचे 6:50 वाजले. आपण आग्रार पोचतलो. चला मग पटकन. तर आता आपण आग्रार पोचलो आणि हे बाबा आता पिशी बांधतात, काय मासो काटो गावलं तर त्यासाठी. आणि आपला ह्या हत्यारा आपली. तर चला मग आता कुर्ले धरण्यासाठी आपण सज्ज झालो. तर आम्ही उतरतलो. तर आज आपण जरा दुसऱ्या बाजून उतरतो अडे. खूपच किचकट हा जागा सगळी, डेंजर. चला हळू, काठी बघा डोळ्यात जाईल. मॅनग्रोव्ह हिपडीची झाडं आहे बघा, ज्या झाडांमुळे आपल्या किनाऱ्याचो बचाव होता सुनामी सारखी जेव्हा लाटा येतात. कांदळवन. चला. खूप डेंजर एरिया, डेंजर बघा, डेंजर एरिया असा. हे जरा जपान पाय टाकूया. चला मग आता आम्ही पाण्यात उतरलो, कुर्ले धरतो आता. मजा करूया आपण, मजा. खेकडा खेकडा. हे बघा, पहिलीच कुर्ली गावली. वा. कोण तिरबो?
एक मिनिट फक्त.
त्या झाडीच्या ह्याच्यात असताला काहीतरी. देगे असतो देगे धरून हळू पाय का जरा शांततेने.
तिरबो.
तिरबो असा ये बॅटरी दे अडे.
नको बॅटरी.
बॅटरी दे अडे. अडे दाखय आके.
Full size.
फुल साईज तिरबो मासो गावलो आता. हा वा, एक नंबर फुल साईज तिरबो हे बघा, कडकच. अडे दे बॅटरी. तिरबो मासो, हा तिरबो मासो, दुसरो तिरबो हो बघा, दुसरो तिरबो गावला आता. वा कडक, हे बघा दुसरो तिरबो कडकच.
अपना
एरिया पूर्ण तिरब्याचो एरिया आहे ह्यो. वा, आतापर्यंत दोन तिरबे गावले, 5 मिनिटात दोन तिरबे. थोडे करपा असत जरा पाय जपान टाकू ह्यो. आम्ही आता बाणाच्या पलीकडे जातो थोडे त्या बाजूक. पाय घडला एवढे स्लो बा खूप. पाय साटाकलो तर सारसाऱ्यात खालती जातले. आणि पाय जरा जपान टाका. ही कुर्ली गावली हा. ये बॅटरी दे बॅटरी कडे देव. कुर्ली असा कुर्ली. कुर्ली असा कुर्ली, कुर्ली असा. वा. तर आतापर्यंत हे 3 कुर्ले गावले आणि ही एक चरबटी मागा गावली जी जमिनीत पुरायलेली चरबटी मासो. चला मग तर हे अजून कुर्ले कुर्ली असा.
चांगली साईज आहे जरा. हे बघा, ही कुर्ली गावली आत्ता, जस्ट ही कुर्ली गावली आत्ता. चला, चार कुर्ले झाले आतापर्यंत. ते करपटीक गावतले. कुर्ली असा कुर्ली, पाचवी कुर्ली. बॅटरी दे. पाचवी कुर्ली. वा, कडकच. आणि कुर्ली, अजून एक कुर्ली गावली, दिसली. बॅटरी धरू. वा, कडक. सहावी कुर्ली, कडकच. वाघी हो का? हो. वाघी दिसली, वाघी. पुऱ्यान होती पण त्याचे डोळे चमकते ते बघा, डोळे बघले मी. वाघी, काही वाघी गावली आहे, चांगली अशी वाघी गावली. कुर्ली गावली हा. पळाले कुर्ली. टायगर प्रॉन्स हे बघा. अरे बघा वाघी. वाघी गावली, वाघी, तिसरी वाघी. हे बघा टायगर प्रॉन्स. चला, वाघी आत्ता हल्ली अडेसून. हा गावली टायगर प्रॉन्स, चौथो टायगर प्रॉन्स. हे बघा, वा मस्तच. कुर्ली मोठी आहे काय? हे बघा कुर्ली गावली आता. या मोठी कुर्ली हा. हा
जरा.
हम्म.
हा मोठी आहे कुर्ली बघा. बऱ्याच वेळा जरा साईज चेंज झाली, वाढली साईज कुर्ल्याची. चंद्र, वा मस्त सीन आहे.
आता पुढे जाऊया. करपटी तुका तिरबो शंभर कसल्या
चला, करपट एक तिरबे गावतील असे म्हणतात बाबा. बघूया आता काय गावता काय धडे.
काय गावचं गॅरंटी आहे.
चला, बऱ्याच दिवसांनी मी इले या एरियामध्ये, तातोबाच्या वरल्याच्या एरियामध्ये. तर तातोबाचं वरलो म्हणून ओळखलं जाणारो एरिया. आज बऱ्याच महिन्यांनी मी हा इलय. लहानपणी हय आम्ही आकली मारूक येऊ. ही करपट कडे तिरबे असण्याची शक्यता असा. काय जरा भेट टाकू एवढे.
इकड नाही, उजव्या बाजूने.
चिखल पण असा, करपा पण असा धडे.
खूप कल्प करपा खूप बाजू आहे. वर हे बघ, हे कर हा.
चला चला, होय होय. तर आतापर्यंत इतके कुर्ले गावलेत. थोडा दमाक पण झाला चिखल काढून. भले बरेच आम्ही फिरलो आता. बाबा काय थांबत नाही. चला मग जाऊया आता. कुर्ली हा कुर्ली. बॅटरी धरू. वा, हे बघा, जरा लहान साईज हा पण बरा.
बरोबर.
बघा काठी.
बिलकुल घाई करू नको. करपा बघ.
करपा खूप असा धडे, सांभाळून टाका पाय.
करपाट असत बानोशा ते काटो मारतो. हॅलो हॅलो, कडसेच गावतले कडसे.
बॅटक दियाडे, बॅटक दियाडे, बॅटक मी धरते दिया. बाहेर गेलो तो. गावलो तिरबो मासो, सांभाळून घ्या. घाल कुठलाच धरा आणि जाते शिस्तीत. तो बघा तिरबो मासो गावलो आता. भिरा भिरा बरेच असत इथे बघा, पोरा असत बारकी.
थोडा आता नाही. ते तो हात.
होय होय. बॅटरी दियाडे, बॅटरी दियाडे, बॅटरी दियाडे.
तिथं थांब. बॅटरी नको रे.
मी दाखवते बरोबर.
धर धर.
शिस्तीत धरा, काही एक घाई नको वर. थंयसून उड्या रावला. दुसरो तिरबो मासो परत.
थांबा जरा थांब. हे हे बघ.
अजून एक तिरबो गावलो हे बघा.
त्या वयला घोल्याक गावतो ये तू करतो. माझ्या उद्या बाजूला सगळे हळू पाय घाल.
मच्छरी खूप त्रास देतच आहे. मच्छरी जाम असत, चावतच नुसते, त्यामुळे लक्ष जरा विचलित होता. करपा खूपच होत पायाखाली, पण जपान पाय टाकूया. असा काय तिरबो
हम्म,
बघा, तिरबो मासो गालपुटलाक धरा दाबून एकदम. वा, चांगली साईज हा. तिरबो, अजून एक तिरबो पुढे झाला, दाबून धरा एकदम.
जाऊ नको पुढे जाऊ नको.
अजून एक तिरबो गावलो आहे बघा.
पोलीस आहे.
चांगली आहे साईज, फुल साईज. वा मस्तच. गेलो पिशवीत. अजून एक तिरबो दिसलो. माती उडे तिसरं डायरेक्ट टाका, चिखल त्याने उडवल्यान जरा. हा तिसरं टाका डायरेक्ट, दाबा धरून. हा हा आहे काही असा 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 तिरबो. हो हो.
गेलो खालती, पळालो रे, उडलो तो. आता जस्ट एक हैसून तिरबो हाक्यात गावलो उडान हय पडलो डायरेक्ट आणि फडफडत हैसून गेलो, पळालो. नशीब चांगला होता त्याचाच. असो तरी बरे गावले तिरबे.
हे छोटी गोष्ट माणसाची.
हयच पळालो तो, हय हय पडलो, हडे पडलेलो, हयसून फडफडत असो पाण्यात गेलो. हे
हे गावली हो माझ्या ये.
हडे बेकार करपा असा हडे चिखल प्लस करपा कोणा. वा तिरबो, चांगलीशी साईज आहे तिरब्याची. अरे वा तिरबो बाबा, बरी साईज आहे.
तुका पाय लागता.
खूपच आहे करप, चिखल आहे आणि करप आहे. सांभाळून पाय टाकाडे, अंदाज येणार नाही पटकन.
ये तू सामान परत दोन फेरी करून मी बघतो.
खाली बघा, खाली बघा, काहीतरीच बेकार करप हा. आणि चिखल पण असा एकदम जपान चलावया. माझ्या हातात एक बालदी प्लस ह्यो कॅमेरा म्हाका सांभाळचो, एकदम काळजीपूर्वक चलावया हाडे.
दिलं
होय चला
दिले हो.
चला चला इले कोणा तिरबो तिरबो बॅटल धरू काय?
आमचा आमचा मोठो
हे उडलो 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 उडलो, हय पडलो, पळालो. हे काहीतरी गेलो खालती, फाटकन उडते.
मी काय सांगणार तोंडावर बसतो.
हे बारकी असायच. भयाड शांतता, सगळं एकदम शांत असा.
असं धर, हा, धर, धर. मोठा फुल साईज, फुल साईज हा.
हा थांबा, फुल साईज हा, बघून टाका, बघून टाका. धाबा धरू ही बाहेर.
कुठे गेलो?
हय गेलो. हडे तिथे दिसलो म्हाका जरा जाताना. तरी बघा तुम्ही जरा. असा मा.
ह्यो गाव रे, दोन होते.
दोन होते. हा, त्यातलं एक गावलो हे बघा. वा. परत एकदा तिरबे दिसले. असा. करपटच्या देगेक रवतं ते आट्या टाकूक जमणार नाही त्याच्यामुळे.
असे.
जरा खुला राहुला का ते पळातच लगेच. जरा त्यांका जागा गावली काय. प्लेन जागा होई जरा.
असे.
पुढे नाही ते जागोचा.
हा.
पुढे थोडे नाही जागोचा.
असा नाही दाखवायचा, पाणी सगळं फुल आहे. हे हो गाव गावात आलं.
असं चला जाऊया मग.
एक गाव ना.
हो मासो परत एक.
जाऊ नको पुढे.
अजून एक तिरबो गावलो. हे बघा. घालपुटलाक धरून दाखव. हे बघा तिरबो मासो. आणि गेलो पिशी येत.
हिरवी आणि सुरली तामोशी एक तरी गावची जास्त झोली.
कुर्ली आडे.
होय.
या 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 या, थांबा, थांबा. मोठी कुर्ली हा, मोठी कुर्ली हा. वा, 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 वा. एकदम फुल साईज कुर्ली. थांबा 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 थांबा. लाकूड मध्ये.
थांब रे, थांब रे.
चतुराईन धरा एकदम. अजिबात घाई नको. फुल साईज कुर्ली हा.
थांब थांब.
धरला काय काय हाताले लक्ष द्या. पाणी गडवू नको करू. दिसता. फुल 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 साईज कुर्ली हा.
जाऊ नको पुढे.
कुर्ली होती मा.
कुर्ली हा मारे. कुर्ली गावतली वाटता.
तिरबो मासो दाखयाडे. तिरबो मासो गावलो अजून एक फुल साईज. आज तिरब्यानी बरीच साथ दिली हा. हे बघा फुल साईज तिरबो, वा मस्तच. हा कुर्ली मोठी होती पण कुर्ल्याच्या नादात हय नकळत आमका दोन तिरबे गावले चांगल्या साईजचे. आणि आता तिसरो तिरबो दिसलेलो तो पळालो कदाचित. कुर्ली हयच होती हो.
थांब थोडीशी दिसता का बघूया.
थांब हयच ना जरा ते लाकूड हा त्याच्यामुळे ते खड्डो कसं होतो त्याच्या खड्ड्यात गेले का काय माहित.
ये. गेले तर
हयच काहीतरी असतेली आजूबाजू.
घेऊया थोडीशी मागे.
बरी मोठी साईज होती. पाणी जरा आता गडूळ जाताला, चिखल झालं ना. चांगल्या साईजची कुर्ली मिस झाली आमच्याकडून. त्याच्या नादात आमका दोन तिरबे गावले. कुर्ली दिसली आडे चांगली हा. बऱ्याच वेळान कुर्ली चौतरली चौतरली डोकं सोडल्याने बघा, चावल्यान आणि डोकं सोडल्याने बघा आणि पळाली एकदम चालाकीने. लक्ष विचलित करून भक्षकाचो स्वतः पळाली. बघा आक्याक डोकं सोडल्या बघा, डोकोय तो निघणार नाही, एकदम घट्ट धरून. अशा प्रकारे चतुराईने कुर्ली पळाता चावो घेऊन. हळू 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 सांभाळून पाय टाका, घाई नको अजिबात. आता आपण हे कुर्ले धुतो जरा बालदी. बरोच चिखल हा बालदेत, त्याच्यामुळे हे असे हे कुर्ले धुतले जातात. तर आता बालदेचं वजन पण कमी जातला, कारण कुर्ल्याच बरोबर त्या चिखलाचं पण वजन असतं, त्यामुळे बालदी जड जाता जरा. आता हे घराकडे जाताना अशी बालदी धुतो आम्ही, त्याच्यातले कुर्ले धुतो एकदम. अडकली ती बघा.
चांगल्या साईजच्या कुर्ले गावले, चांगल्या क्वांटिटीमध्ये पण कुर्ले गावले. तर आता कुर्ले धुवून झाले, आता आपण घरी जाऊया. तर घराकडे जाऊन मी तुमका एकदा परत सगळं दाखवतोय काय काय व्हरायटीचा काय काय गावला. आता आज मजा येईल खूप, बरंच काय काय गावला आज. वा मस्त पिशी पण माशाची. हे बघा चांगल्या व्हरायटीचे मासे गावले आणि तिरबे तर खूप क्वांटिटीमध्ये फुल साईजमध्ये तिरबे गावलेत बरेच. तिरब्यांनी तर आज खुश केल्याने. तर पिशी आपण बालदेत ठेवली आणि आता आम्ही घरात जातो. चला. तर आम्ही आता घराकडे इलो आणि मी आता तुमका दाखवते आमका काय काय गावला आता. तर चला बघूया. आई या, आई ये. तर ह्या बघा आजचा सोना, ह्या कुर्ले आणि पिशेत दाखया, पिशेत हे तिरबे. हे बघा, वा मस्तच एक नंबर. हे बघा बाबाने धरले सगळे टायगर प्रॉन्स. बऱ्याच क्वांटिटीमध्ये माझ्या मते ह्या डब्यात राहायचे नाही. बघा. शेवटचं तिरबो. चला. तर ह्या आजचा सोना ह्या बघा, मस्तच ना. आज तिरब्याने तर खुशच केल्याने खूप. अरे तर आजच्या ब्लॉगमधली मजा तुम्ही बघल्यात, बऱ्याच व्हरायटीचा काय काय गावला, चांगले कुर्ले गावले, चांगले मासे गावले आणि प्रॉन्स पण चांगल्या क्वांटिटीमध्ये गावले. तर ह्यो आजचो माझ्या वडिलांसोबतचो तुमका जर ब्लॉग आवडलो असात तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनललाच म्हणजे Kokancha Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. आणि असेच एक्साइटिंग व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच परत घेऊन येईन. चला मग भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, भेटू लवकरच. चला.